भाऊ, इथे उपस्थित असलेले भाई टक्के, शिवरामजी शिंदे, गेली अनेक वर्ष ज्यांच्याशी आमचं राजकीय सातत्याने संघर्ष, पण एका विशिष्ट पद्धती मैत्रीपूर्ण पण ताकदीने नागोठण्याच्या परिसरामध्ये झाला, असे जिल्हा परिषदचे माजी सदस्य, शिवसेनेचे रोहा तालुक्यातील एक जिल्ह्यातील एक प्रमुख नेते किशोर जैन आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेश प्रसंगी उपस्थित असलेले त्यांचे सर्व सहकारी, जे विभागाचे पक्षाचे अध्यक्ष संतोष कोळी, महेंद्र, सर्व सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, रायगडच्या आणि रोह्याच्या राजकारणातला एक महत्वपूर्ण टप्पा आज किशोरभाई जैन आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने एक तऱ्हेचं राजकीय वर्तुळ रोह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतिहासामध्ये त्या ठिकाणी पूर्ण होत आहे. रोहा तालुक्यातला नागोठणे विभाग एक महत्त्वाचा विभाग गणला जातो, ज्या परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती एकेकाळचा IPCL, आताचा रिलायन्स, असं काही हजार कोटी रुपयाचं गुंतवणूक असलेला कारखाना आहे. स्वाभाविकपणाने त्या सगळ्या परिसरामध्ये नागरीकरण, वेगवेगळे उद्योग वाढले. जिंदालचं, महालक्ष्मीचं सुद्धा स्टीलचा प्लांट त्या सगळ्या परिसरामध्ये आहे. अशा वेळेला हा सगळा भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचा विचाराचा बालेकिल्ला हा रोहा तालुक्या आणि त्या विभागाने सुद्धा निश्चितपणाने अनुभवलेला आहे. अशा वेळेला एकत्रितपणाने येणं तालुक्याच्या उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय किशोरभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मनापासून त्या ठिकाणी घेतला आणि त्यांनी घेतलेला निर्णय राष्ट्रवादीचे जे जुने जाणते पदाधिकारी त्या परिसरातील आहेत त्यांना सुद्धा तो मनापासून भावला. एकत्रितपणाने येणं म्हणजे आपल्या भागाचं आणि आपल्या तालुक्याचं उद्याचं भवितव्य अधोरेखित करण्यासाठी आपण उचललेली निर्धारपूर्वक पावलं आहेत, हा विश्वास इथे असलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मनामध्ये त्या निमित्ताने निर्माण झाला. आणि म्हणूनच आज मुंबईला पत्रकार परिषदेच्या निमित्ताने त्यांचा पक्षप्रवेशची घोषणा आम्ही या ठिकाणी करतो आहोत. 4 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तळा येथे नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने येत आहेत. त्यावेळेला रोहा तालुक्यासह हा जो दक्षिण रायगडचा भाग आहे तेथील एक प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही नागोठण्याच्या परिसरामध्ये आयोजित करण्याचं ठरवतो आहोत. तळ्याचा कार्यक्रम आटोपल्यावर दादा तिथे येतील, तिथे मग पेण, अलिबाग या सगळ्या सुधागडपासून रोहा तालुक्यातील कार्यकर्त्यांना संबोधित करतील. तळ्याचा कार्यक्रम शासकीय जरी असला तर तिथे महाड, पोलादपूर, श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव या तालुक्यातील सहकारी त्या ठिकाणी असतील आणि त्या माध्यमातून किशोरभाईंचा पक्षप्रवेश आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पक्ष कार्यकर्त्यांची ताकद, त्यांच्या संबंध प्रचाराचा रणशिंग त्यानिमित्ताने आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. रायगड जिल्ह्यामध्ये जरूर प्रमुख मित्र पक्षाची चर्चा आमची त्या ठिकाणी सुरू आहे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दक्षिण रायगडमध्ये आम्ही एकत्रितपणाने गेलो, तसंच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी चर्चा करतो आहोत. अधिक बोलून मी आपल्या पत्रकारांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण रोहा तालुक्यातील आलेले माझे सर्व सहकारी यांचं मी स्वागतही करतो, आभारी मानतो. अनिकेत, अदिती या सर्वांच्या प्रयत्नातून एकदा ही राजकीय विचाराची मनं जुळली, निर्धारपूर्वक आपण ज्या विचारधारेतून काम करतो त्या विचारधारेच्या प्रवाहामध्ये किशोरभाई आणि त्यांचे सर्व सहकारी सहभागी होत आहेत. नागोठण्यासारखी जिल्ह्यातील एक मोठी ग्रामपंचायत आहे, ज्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक वर्ष आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. अलीकडच्या कालावधीमध्ये किशोरभाईंनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून शहरवासियांचा विश्वास मिळवण्यामध्ये यश मिळवलं होतं. इतर ग्रामपंचायत, माजी पंचायत समितीचे सदस्य आहेत भोसले, त्याचबरोबर माजी सरपंच डॉक्टर मिलिंद धात्रक, गणपत शेठ म्हात्रे, वरवटण्याचे माजी सरपंच मोहन नागोठणेकर, आताच्या सरपंच त्यांच्या पत्नी आहेत संजय काकडे, भालचंद्र शेळके आणि असे असे असंख्य सहकारी हे आज त्या ठिकाणी या निमित्ताने पक्षप्रवेश त्या ठिकाणी होत आहे. हेच मला आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायचं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मी आपल्या पत्रकार मित्रांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाड आणि श्रीवर्धनमध्ये आणि पेणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष अशी युती त्या ठिकाणी झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 71 सर्वाधिक जागा रायगड जिल्ह्यामध्ये मिळाल्या. 2 क्रमांकाच्या जागा शिवसेना त्या ठिकाणी मिळाल्या. भारतीय जनता पक्षाला सुद्धा चांगल्या जागा त्या ठिकाणी निश्चितपणाने मिळालेल्या आहेत. अशा माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल जिल्ह्यामध्ये मजबूत होत असतानाच मधल्या कालावधीमध्ये असलमभाई राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य यांचाही पक्षप्रवेश हा आम्ही मोरब्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी घेतला. त्यांनी जवळपास 3 ते 4 वेळेला जिल्हा परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जिल्हा परिषदची निवडणूक ते यशस्वी झाले होते. तिथेही आमचा त्यांचाच राजकीय सतत राजकीय विचारधाराच्या वरती आधारित आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आलो होतो. अतलामाईंची ताकद आली, राजू साबळेंची सुद्धा ताकद त्या ठिकाणी मिळाली. अशा सगळ्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये अधिक समर्थपणाने आगामी येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज झालेला आहे. एवढाच या प्रसंगी आपल्याला मी सांगतो. किशोर जैन हे सुद्धा आपल्याजवळ वार्तालाप करतील.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस वंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे प्रमुख, आमच्या जिल्ह्याचे प्रमुख, थोडंसं कोकणचे बालके विद्यार्थी बोललो तरी काही अतिशयोक्ती होणार नाही असे आमचे सुनीलजी, खासदार सुनीलजी तटकरे साहेब, नामदार आदितीताई तटकरे, दादा तटकरे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष आमचे पाटील साहेब, सर्व सहकारी व्यासपीठावर आहेत, राजूभाई आहेत, आमचे मोरे साहेब आहेत, पाशीलकर साहेब आहेत, सगळेच आम्ही प्रमुख मंडळी. माझ्या नागोठण्यामध्ये आम्ही सतत सुनील शेठचा आदेश आला का विरोधात काम करणारे भाईसाहेब शिवराम भाऊ, माझ्यासोबत व्यासपीठावर माझ्यासोबत आलेले आमचे उपतालुका प्रमुख गणपत म्हात्रे, त्यांच्या पत्नी सरपंच आहेत, आमचे विभाग प्रमुख ते स्वतः मागच्या टर्ममध्ये पंचायत समितीचे सदस्य होते, आता त्यांच्या पत्नी अमरोशी वांगणी या ठिकाणी सरपंच आहेत. नागोठण्याचे शहर प्रमुख धनंजय जगताप आहेत. नागोठण्याच्या टीममधले ज्यांच्यावर माझी जबाबदारी मी सोपवलेली आहे तसे आमचे मिलिंद दात्रक, मोहन नागोठणेकर, संजय काकडे, बालचंद्र शिर्के आहेत. प्रमुख सदस्य पण भरपूर माझ्याबरोबर आता आहेत प्रमुख. आणि मित्रांनो, मगाशी खासदार साहेबांनी सांगितलं की रोहा तालुक्याचा सर्कल पूर्ण झाला. सर्कल खऱ्या अर्थाने त्रिकोण होता, नागोठणा हा चौकोनामधला एक भाग राहिला होता. आता खऱ्या अर्थाने चौकोन पूर्ण झालेला आहे. तालुक्यामध्ये खिंड आहे, सुकळी खिंड आहे, इकडे भिसे खिंड आहे.
विषय खिंड आणि सुकळी खिंडच्या खाली मी आहे आणि आमची मैत्रीपूर्ण लढत कधी मी वरती नाही गेलो, त्याच्यावरती मी कधी गेलो नाही. सुनील शेठ नेहमी आले खाली, पण मी कधी वरती आमच्या लोकांना पण सांगायचो कुठे त्या भानगडीत जायचं नाही आपल्याला, आपण आहोत ते भले आहोत, आणि जास्ती भानगडीत गेलो तर इकडनं पण आपल्याला संपून टाकायचं, म्हणून खिंड कधी ओलांडली नाही. सगळ्यात पहिला आश्चर्य मला झाला, राजू साबळेंनी प्रवेश केला. त्यांची चांगली शैक्षणिक संस्था आहे. गीते साहेबांकडे उजव्या बाजूला मी असायचो, डाव्या बाजूला ते असायचे. माणगावला गेले का हे उजव्या बाजूला, मी डाव्या बाजूला, आणि सुनील शेठच्या विरोधात नेहमी असायचे. खरी परिस्थिती ती सांगायला पाहिजे. आणि म्हटलं काय जादू झाली, आणि सगळ्या सहकार्यांसह त्यांनी प्रवेश केला. तो पहिला विषय मला आठवला. नंतर मी राजकारणात असताना महाडचं राजकारण सगळं बघत होतो. महाडची माणिकरावांची मुलगी, माणिकरावांची सगळी टीम, आम्ही सतत गीते साहेबांच्या प्रचारात असायचो, प्रोग्राममध्ये असायचो, कायम शेठच्या विरोधात बोलायचे. सुनील शेठच्या विरोधात म्हणून आम्ही राजकारण करतोय, अशी भाषा असायची सगळी. मग असं असल्यावरती म्हटलं कसं काय होणार, भाजपमध्ये जातील अशी चर्चा होती. सतत मला समजायचं की भाजपमध्ये प्रवेश करतील, आणि तिथे कोणी जाणली कांडी केली मला माहित नाही, पण तिथेही संपूर्ण सहकाऱ्यांसह सुनील शेठच्या बरोबर सगळी मंडळी आली. त्या ठिकाणी मोरब्यामधला विषय मी पाहिला. अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या बरोबर त्यांनी काम केलं, एकाकी लढत दिली. असलमभाईंनी सुद्धा मला वाटतं आताची जादू जी आहे ही सुनील शेठच्या बरोबर आदितीताई आणि दादा आल्यामुळे ही सगळी चालू आहे. कारण सुनील शेठच्या आणि आमच्यामध्ये अंतर व्हायचं, कारण ते राज्याचं काम करायचं, राज्याच्या प्रमुख पदावर असायचे. भाई बोललो ना मी, भाई म्हणजे आता भाई तू नाही, भाई आमचा तो आता एक नंबर भाई तिकडे दोन नंबर तू. हे मी दादा, मी आदितीताईने शेठ बोलताना दादा दादा बोलायचे म्हणून मी दादा, याच्यामुळे ही करामत सगळी चाललेली आहे. रोह्यामध्ये सुद्धा मी गीते साहेबांच्या बरोबर काम केलं. रोहा तालुक्यातल्या रोह्या भागामध्ये सुद्धा शेठच्या विरोधात लोकसभेला मतदान झालेलं होतं. म्हणजे शेठनी ज्यांच्यासाठी कामं केली होती, ज्यांना उभे केली होती, ज्यांची ग्रामपंचायती दिल्या होत्या, अशा ठिकाणी पण विरोधात मतदान झालं होतं. असं झाल्यानंतर माणूस वैफल्यग्रस्त होतो खरं. जवळ आलेल्या माणसाने आपल्याला फसवलं, हे झालं ते झालं, पण त्यांनी शांतपणे सगळ्यांना सामावून घेऊन पुन्हा प्रवाहात राजकारणाच्या येऊन सगळ्या तालुक्यावरती पूर्ण राज्य तयार केलं. नुसतं तालुका नाही, आता रायगड जिल्ह्यामध्ये दुसरा पर्याय भाजप बघायची लोक, दुसरा पर्याय शिंदे गट बघायची लोक. पण हे सुद्धा त्यांनी ओळखलं बरोबर की भाजप शिंदे गट इकडे जाण्याचं कारण काय, मग यांना थोडंसं आपण ताकद दिली तर लोक आपल्याकडे वळू शकतात, कुठेतरी त्यांची मानसिकता बदलू शकतो आपण. आणि म्हणून ती सुरुवात महाडपासून जी झाली ती आज नागोठण्यापर्यंत आहे. आम्ही सुद्धा तशी विचारधारा आमची सुनील शेठची कधीच जमली नाही. आम्ही संघर्ष केला, राजकीय संघर्ष होता, कधी त्यांच्याकडे राज्याची पॉवर असताना पण वेगळा कुठं आमच्यावरती त्यांनी करण्याचा प्रयत्न नाही केला कधी, कधीच नाही. पण हे सगळं असताना पण कधीतरी सत्तेत असायचो आम्ही, पण त्यांचा नागोठण्यातला येणं जाणं सगळ्या गोष्टी कायम असायच्या. मी राजकीय विषयामध्ये एक विकास मॉडेल बघणारा माणूस आहे आणि म्हणून खूप विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागतायत, तालुक्याला लागतायत, जिल्ह्याला लागतायत, आपल्या शहराला लागतायत, विभागाला लागतायत, ही सहजपणे मिळवून देण्याची ताकद या तटकरे कुटुंबामध्ये आहे. दुसरे काय वाद नाहीच आहे, दुसऱ्या कुठल्या गोष्टीचे वाद नव्हतेच. आणि म्हणून सुनील शेट्टी मगाशी सांगताना सांगितलं की आमचे कार्यकर्ते सगळे आनंदी आहेत, जे मूळ कार्यकर्ते राष्ट्रवादीचे आहेत ते सगळे आनंदी आहेत, त्याच्यापेक्षा दुसरा आनंद आम्हाला काय पाहिजे. जर त्या ठिकाणी असणारे स्थिर असलेले कार्यकर्ते हे जेव्हा आनंदाने आम्हाला स्वीकारतायत तर कुठलीही निवडणूक सुनील शेठ आपण हरू शकत नाही. मागे 2100 मताचा फरक होता तुमचा, तो माझ्यामुळेच होता ज्या वेळेला आपण खासदारकीला पडले. आता कधीच फरक होणार नाही, आता लाखाचाच आकडा असणार. थोडंसं आता राजकारण सत्तेच्या दृष्टीने चाललेलं आहे. शिंदे गट वेगळा आहे, रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे घडतायत, वेगळे वेगळे नको ते आरोप आपल्यावरती सुनील शेटवरती होत आहेत, कुटुंबियांवरती होत आहेत, ज्याची आवश्यकता नाही, ज्याची गरज नाही, पण सगळे हे वेगळ्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न हे लोकांना सहन होत नाही. समाजामध्ये काम करणारा माणूस चांगल्या पद्धतीने, भले तो कुठल्याही ठिकाणी असो, पण चांगलं काम करतोय, दिसतोय सगळं, पण ज्या पद्धतीने आरोप करण्याचा प्रयत्न होतो, आम्ही सुद्धा थोड्या मधल्या काळामध्ये माझ्या मागे लागले होते ते की आमच्याकडे या म्हणून, पण ज्या पद्धतीने त्यांची ती वागणूक दिसली आम्हाला, ती आम्हाला सहन होण्यासारखी नाही आणि म्हणून आम्ही ते सगळं झिडकारलं. आता प्रश्न भारतीय जनता पक्षाचा आहे. आम्हाला विश्वास आहे की सुनील शेठ रायगड जिल्ह्यामध्ये तरी भारतीय जनता पक्षाला सोबत ठेवतील, म्हणजे ऑटोमॅटिकली आपण सगळी त्या विचारधारेत पण राहू. सुनील शेठच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला विकासाची जी आपली सगळ्यांची इच्छा आहे, नागोठण्याच्या सगळ्या लोकांना आपल्याला वाटतंय की सुनील शेठचा खूप उपयोग आपण करून घेऊ शकतो आणि म्हणून आम्ही सगळे सुनील शेठ मनाने, आमची टीम सुद्धा आणि तुमची टीम सुद्धा खालची, ही सगळी मनाने एकत्र आहे. त्यामुळे आता तुम्ही कुठला वाटा आमच्या एरियाचा ठरवाल, डीपीडीसीचा असो किंवा राज्य शासनाच्या कुठल्या निधीचा असो, तो वाटा आपल्याला 5 पट करावा लागेल.
सगळ्यांनी आनंदाने आपल्याला स्वीकारलेलं आहे आणि एकजुटीने सगळे आम्ही एकत्र आहोत. मी आमच्या लोकांच्या वतीने आश्वासित करतो सगळ्या टीमला तुमच्या की कुठेही क्लॅशेस, म्हणजे साधा कडसुरेचा विषय शेड होता, दोन्ही पक्ष तिथे वेगळे वेगळे, दोन्ही मजबूत आहेत. भाईंनी स्वतः येऊन मला सांगितलं, किशोर शेठ तुम्ही निर्णय घ्या, आमचे विषय आम्ही बघू, आमच्या लेवलला आम्ही काय करायचं ते करू. पळसचे विषय आहेत, पळसमध्ये पण आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. म्हणजे दोन्ही बाजूनी आपण म्हणतो तसं एकमेकांचं मनोमिलन हे होण्याचं काम होतंय. अजून राहिलेल्या काय गोष्टी आहेत ते येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये पूर्ण होतील. मी पुन्हा एकदा आपण मला संधी दिली, पक्षामध्ये घेतलं म्हणजे संधी दिली, सत्तेत घेणारा माणूस संधी देत असतो. तुम्ही आज सत्तेमध्ये आहात, आमची सत्ता आता कधी येईल आणि कधी जाईल आम्हाला काहीच माहित नाही. आता सुद्धा मुंबईमध्ये काय करू लागलं काय माहिती तुम्ही. त्यामुळे सत्तेचं हे राजकारण जे आहे याच्यामध्ये आम्हाला पुढे एवढं सगळं सुनील शेठ आणि आदित्यताई आणि दादा देऊ शकतात हा विश्वास आम्हाला आहे. आणि म्हणून आम्ही जो निर्णय घेतलाय हा निर्णय 100% पुढच्या काळामध्ये आम्हाला न्याय देईल हा विश्वास आम्ही घेऊन आपल्यासोबत आलेलो आहोत. सगळ्या मुस्लिम बांधवांपासून सगळी मंडळी आपल्या बरोबर आहेत. एकही माणूस नागोठणे विभागातला बाहेर राहणार नाही, आम्ही या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी माननीय खासदार तटकरे साहेबांना, माननीय प्रांताध्यक्षांना विनंती करतो की आपण मी किशोरजींचा या ठिकाणी आणि त्याचबरोबरच डॉक्टर धात्रक साहेब असतील, आदरणीय संजयजी भोसले साहेब असतील, गणपत म्हात्रे साहेब असतील, मोहन नागोठणेकर असतील, संजय काकडे साहेब असतील, भालचंद्रजी शिर्के साहेब असतील, त्याचबरोबर नागोठणे ग्रामपंचायतीतील सर्व सन्माननीय सदस्य असतील, असगर शेठ, प्रकाशजी कांबळे साहेब, शैलेश गावकर, सचिन टोंगरे, संतोष नागोठणेकर, मजीद शेठ लंबाते, गणपतजी म्हात्रे, गणपतजी म्हात्रे,
Camera camera camera.
Santosh Nagothanekar, Anil Mahadik, भरतजी विजे, सन्मान्य डोंगरे शेठ जाधव, सचिनजी ठोंबरे, ग्रामपंचायत सदस्य नागोठणे, प्रकाश ॲडव्होकेट प्रकाशजी कांबळे,
पाहिजे आपण.
सन्मान्य सतीशजी पाटील,
तेच ना, हो.
या सर्वांचंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत. असलम शेख, असलम शेखजी.
मी पण पुढे.
समोर.
Thank you.